नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या ठिकाणी जातोय लोकलचा कांदा, जास्तीचा दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. बघा पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. बघा पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल. चाळीसगाव नागद रोड या ठिकाणी जास्तीचा दर एक हजार रुपये क्विंटल. वाई या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर अकराशे चाळीस रुपये क्विंटल. कामठी नागपूर या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. बारामती तळोजी तळोची या ठिकाणी एक नंबरचा कांदा, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल. कल्याण या ठिकाणी जातं एक नंबरचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जाते पांढरा कांदा, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल.